श्रोते हो नमस्कार. आपल्या MAHARASHTRA WANI या कार्यक्रमात मी आनंद पोहनेरकर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. श्रोते हो, असं म्हणतात की साखरेचं खाणार त्याला देव देणार, पण हल्लीच्या काळामध्ये साखर न खाताही संबंधित व्यक्तीला शुगर अर्थात डायबिटीसचा आजार हा जडू शकतो. श्रोते हो, कोणतंही इंजिन असलं त्याला योग्य ते इंधन हे पुरवावं लागतं. आपलं शरीर हे सुद्धा असंच इंजिन आहे आणि आपल्या शरीराचं इंधन म्हणजे ग्लुकोज किंवा साखर. श्रोते हो, हे ग्लुकोज आपण जे अन्न घेतो त्या अन्नापासून तयार होत असतं. श्रोते हो, फक्त गोड पदार्थ खाल्ल्यानं ही साखर किंवा ग्लुकोज तयार होतं असं नाही. तुम्ही लाडू खा किंवा पोळी, उसळ, तुम्ही ब्रेड खा किंवा बटर, तुम्ही चॉकलेट खा किंवा मिसळ खा, पालेभाजी किंवा फळं, प्रत्येक प्रकारच्या अन्नाचं रूपांतर हे ग्लुकोजमध्ये होत असतं आणि या ग्लुकोजचं रूपांतर ऊर्जेत केलं जातं. गरजेनुसार ही ऊर्जा आपलं शरीर वापरते आणि शरीराचे दैनंदिन व्यवहार किंवा व्यापार हे पार पडत असतात. श्रोते हो, आपल्याला शुगर किंवा डायबिटीस हा आजार होऊ नये असं जर वाटत असेल तर आपण त्यासाठी काही काळजी ही घेतली पाहिजे. पायात शूज किंवा चप्पल घातल्याशिवाय बाहेर काय पण अंगणात देखील आपण फिरता कामा नये. श्रोते, हाताची आणि पायाची नखे ब्लेडनं कापू नका, ती नेलकटरनं वापरा किंवा नेलकटरनं ती नखे आपण कापा. श्रोते, आपण उल्लेखलेल्या काही टेस्ट, शुगर आणि चरबी, लघवीतील प्रोटीन्स इत्यादी नॉर्मल आहे की नाही यावर देखील लक्ष ठेवा. श्रोते, वारंवार डॉक्टरांचा सल्ला घ्या. गोळ्या, औषधं, इन्शुलिन हे वेळेवर घ्या. पथ्य पाळा. गोड फळं, गोड पदार्थ निदान स्वतःच्या घरात तरी मी खाणार नाही असं म्हणा, म्हणजे अंदाजे ऐंशी टक्के पथ्य पाळले जातील. श्रोते हो, डायबिटीस होऊ नये असं वाटत असेल किंवा झाला आहे त्यांना तो नियंत्रणात आणायचा असेल तर अर्धमच्छिंद्रासन, उत्तानपादासन, मर्कटासन, शलभासन, भुजंगासन असे वेगवेगळे योगाचे प्रकार आहेत. हे योगासन आपण केले तर निश्चितच आपली शुगर, आपला डायबिटीस आटोक्यात येईल. पण हे सर्व करत असताना आपण आपल्या डॉक्टरांचा, फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घ्यावा हे मात्र नक्की. आजच्या भागापुरतं एवढंच. पुन्हा भेटूया आपल्या MAHARASHTRA WANI या कार्यक्रमात. धन्यवाद.